रमजानच्या निमित्ताने भाजपाने saugand e modi नावाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. बत्तीस हजार कार्यकर्ते छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबाकडे जाऊन सौगात म्हणजेच मोदींची विकासाची गॅरंटी पोहोचवणार आहेत. दरम्यान भाजपच्या या कार्यक्रमावर उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. हे सौगात ए modi नाही तर सौगात ए सत्ता आहे असं ठाकरे म्हणाले आहेत. सत्तेसाठी भाजप कोणत्याही थराला जाऊ शकतो हे त्याचं निर्लज्ज उदाहरण आहे. ही सत्ता बिहार निवडणुकीपुरती आहे की पुढेही चालणार आहे हे भाजपने स्पष्ट करावं असं आव्हानही उद्धव ठाकरे यांनी भाजपला दिलं आहे. उद्धव ठाकरेंच्या या टीकेवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bavankule यांनी उत्तर दिलं आहे. chandrashekhar bavankule बोलताना म्हणाले, अहोरात्र जनतेसाठी झटणाऱ्या मोदींवर बोलण्याची उद्धव ठाकरेंची पात्रता नाही. मोदींनी या देशाला चोवीस तास वीज, पाणी, रस्ते, घरं आणि रोजगार दिले, पण उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राला काही दिले नाही. खुर्चीवर बसून ते घरी थांबले, कार्यकर्त्यांशी संपर्क तोडला असं बावनकुळे म्हणाले. यासोबतच हिंदुत्व हे भाजपचा आत्मा आहे, पण ठाकरेंकडे फक्त aurangzeb फॅन क्लब आहे असंही बावनकुळे म्हणाले. फडणवीस समाज विघातकांना आळा घालत असताना ठाकरेंना हे लोक का जवळचे वाटतात असा सवालही यावेळी chandrashekhar bavankule यांनी उपस्थित केला आहे.